रत्नागिरी शहरातील पेठकिल्ला येथील मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांचा बॅनर हटवल्यानं रत्नागिरी शहरातून संताप व्यक्त केला जात असून भाजपा पदाधिकारी सदस्यांसह हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी गुरुवारी रात्री शहर पोलीस स्थानकात जमले होते. त्या फलकाची विटंबना केली असावी असा संशय व्यक्त करत आरोपींवर कारवाई व्हावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. तर उद्या शुक्रवारी सकाळी पुन्हा बॅनर लावण्याचे ठरवण्यात आले आहे. रत्नागिरी शहरातील मिरकरवाडा येथील अनधिकृत बांधकामे राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्यामुळे एकाच दिवसात काढण्यात आल्यानं रत्नागिरीकरांनी याचं उत्स्फूर्त स्वागत केलं होतं. नामदार नितेश राणे यांचे आभार मानण्यासाठी रत्नागिरी शहरात मंगळवारपासून भले मोठे बॅनर झळकवण्यात आले होते. मात्र यातील पेठकिल्ला येथे उभारलेला बॅनर समाजकंटकाने हटवला असल्याचा संशय भाजपासह हिंदुत्ववादी संघटनांनी व्यक्त केला. एका रात्रीत हा बॅनर काढल्याने त्याची विटंबना केली असल्याचा सुद्धा संशय व्यक्त केला जात आहे. याचा सखोल तपास होऊन आरोपींवर कायदेशीर कारवाई करावी असं निवेदन भाजपाचे जिल्हा सरचिटणीस सतेज नलावडे यांनी शहर पोलीस निरीक्षक श्री शिवरकर यांना दिलं आहे. दरम्यान उद्या शुक्रवारी सकाळी अकरा वाजता सर्व भाजपा कार्यकर्ते, पदाधिकारी आणि हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी हे शहरातील भूतेनाका येथे जमणार असून बॅनर पुन्हा लावण्यात येणार आहे.
आज दुपारी अ, पाथरेबाग पेठकिल्ला येथे अ, आम- जो बॅनर लावला होता, माननीय निते मंत्री नितेशजी राणे साहेब यांचा अभिनंदनाचा बॅनर बा- लावला होता, तो आज चार नंतर संध्याकाळी चार नंतर तिथं आता अस्तित्वात नाही आहे बॅनर. तर त्या बॅनर संदर्भात अ, आमची अशी शंका आहे की तो त्याच्यावर कोणीतरी काहीतरी आक्षेपार्ह लिहिलेला आहे किंवा तो विद्रूप केलेला आहे आणि त्यामुळे कोणीतरी तो काढलाय. तर तो का अस्तित्वात नाही, कोणाकडे आहे आणि कोणी ते विद्रूप केला, या सगळ्या या कुठल्या समाजकंटकाने के- ते केला, याची चौकशी करण्यासाठी चौक आम्ही माननीय पोलीस निरीक्षक अ, यांना पत्र दिलेलं आहे आणि याबाबत चौक चौक सखोल चौकशी करून ते त्या स समाजकंटकावर कारवाई करण्यासाठी आम्ही त्यांना अ, विनंती केलेली आहे. हे जे बॅनर फाडण्या बॅ- बॅनर काढण्याचं कोणी कृत्य केलेलं आहे ते अति अ, निषेधार्ह आहे व आम्ही ते कोणत्याही परिस्थितीत सहन करणार नाही. तर तशाच प्रकारचा बॅनर नवीन बॅनर आम्ही तिथंच लावणार आहोत आणि भविष्यात हे असं क कोणी करायचा प्रयत्न केला तर त्याला जशाच तसे उत्तर दिले जाईल. शांतता बाळगण्याचं अ, जे काम आम्ही करतोय, आम्ही सनदशीर मार्गाने पोलीस स्टेशनला पत्र दिलेलं आहे आणि त्याची प- पोलिसांकडनं वाट बघतोय. एक दोन दिवसात ते आम्हाला त्याबाबत चौकशी अहवाल किंवा आम्हाला सा- सांगतील कोणी बॅनर काढला आणि तो बॅनर कुठे आहे, तर त्याची आम्ही वाट बघतोय आता.
प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.